महिला कुस्तीपटू अमृता पुजारी आणि रोमानिया देशाची महिला कुस्तीपटू ऑलिम्पिक वीर आहे.
हो.
शाबास आहे. स्वारीतनं बचलेला एक चाक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे.
तिथं झोळी लावण्याचा प्रयत्न आहे. एक चाक. ओ,
भले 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 बच गयो.
परत एक चाक.
पुन्हा एक चाक डाव बघा.
पंचाचा निर्णय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
ओ शाबास.
अमृता,
जो जीता वही शेर शिवराज है, शे जो जीता वही सिकंदर
ए अमृता, अमृता चल लवकर. अमृता पुजारी वरती चला.
जिंकलेला
अमृता पुजारी वरती चला.
अमृता पुजारी.
हो, थांबा, एक कुस्ती राहिलेली आहे.
आचला.